नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. ब्रेकिंग न्यूज आहे. महाळुंगमध्ये नॅशनल हायवेवरती मोठा अपघात घडलेला आहे. एक जागीच ठार झालेला आहे आणि एक मुलगी गंभीर जखमी झालेली आहे. अकलूजला तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट देखील करण्यात आलेला आहे. महाळुंग तालुका माळशिरस येथे संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग नऊशे पासष्ट जी या हा मृत्यूचा सापळाच बनलेला आहे. गेले आठ दिवसामध्ये या ठिकाणी जवळपास चार ते पाच एक एक किलोमीटरच्या अंतराने ज्या ठिकाणी ब्रिज आहेत, माळखांबी, बोरगाव, माळीवाडी, त्यानंतर हा महाळुंगचा ब्रिज आणि पुढं डांगे वस्ती, या ठिकाणी मागच्या आठ ते दहा दिवसामध्ये पाच अपघात झालेले आहेत आणि या ठिकाणी पाचही जण मृत्यू पडलेले आहेत. त्यामुळे हा नॅशनल हायवे जो आहे तो अपघाताचा सापळाच इथं बनलेला आहे आणि हा नॅशनल हायवे मृत्यूचा महामार्ग म्हणून इथल्या स्थानिक नागरिकांमध्ये त्याची चर्चा होऊ लागलेली आहे. आजच इथं आपण पाहतोय की कशा प्रकारे ही जी टू व्हीलर आहे यामध्ये लक्ष्मण अंबादास रणदिवे हे आपल्या मुलीसोबत वेळापूरहून टेंभुर्णीच्या दिशेने कामासाठी निघालेले होते आणि त्याच दरम्यान अशा प्रकारे पंढरपूरहून निघालेली एक स्विफ्ट कार निळ्या रंगाची, हा टू व्हीलरचा नंबर आहे. ही जी व्यक्ती आहे ती मयत लक्ष्मण अंबादास रणदिवे यांची गाडी आहे. हे वेळापूरवरून टेंभुर्णीच्या दिशेने चाललेले होते आणि त्यावेळेला हा अपघात घडलेला आहे. आणि पंढरपूरहून पुण्याच्या दिशेने जाणारी निळ्या रंगाची स्विफ्ट, ही स्विफ्ट कार आपण पाहतोय, तर ह्या स्विफ्ट कारची आणि ह्या टू व्हीलरची पाठीमागं धडक झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी ही होंडा गाडी आहे ती चक्काचूर झालेली आहे आणि यामध्येच जागेलाच लक्ष्मण अंबादास रणदिवे साधारण वय चाळीस वर्ष यांचा इथं मृत्यू झालेला आहे. त्यामुळे परिसरामध्ये आणि स्थानिक ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नॅशनल हायवेचे गेले अनेक वर्षापासून अनेक ठिकाणची कामे रखडलेले आहेत. त्या त्यामुळे अशा प्रकारचे अपघात होत आहेत. सर्व्हिस रोड सुद्धा अरुंद केलेला आहे आणि अनेक ठिकाणी फलक नाही आहेत किंवा अशा प्रकारे अपघातग्रस्त ठिकाणं आहेत, तिथं दर्श दिवे लावलेले नाही आहेत किंवा त्या ठिकाणी दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. मी या अगोदर देखील याच रोडची म्हणजे हा डांगे वस्तीपासून महाळुंगचा परिसर आहे आणि इथं गेले अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत. पैकीच याच रोडवरती माळखांबी ते डांगे वस्ती महाळुंग या दरम्यान पाच मृत्यू गेल्या काही दिवसामध्ये झालेले आहेत. आणि इथंच बुधवारी बाजार करून, महाळुंगमधील बाजार करून सुरेखा गोविंद माने वय साधारण अठ्ठावन्न वर्ष, यांचा देखील समोरूनच गाडी आल्यामुळे आणि ते धडक झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर अशा घटना इथं गेल्या अनेक दिवसापासून इथं घडत आहेत. बोरगावचा जो ब्रिज आहे तर माळेवाड माळेवाडीवरून कपडेकर नावाची व्यक्ती येत होती आणि त्या ठिकाणी त्यांचा अपघात झालेला आहे. त्यांचा देखील मागच्या आठवड्यामध्ये जागीच मृत्यू झालेला आहे.
वस्ती या ठिकाणी ॲक्सिडेंट झालाय, ते अतिशय आहे. आम्ही ग्रामस्थ म्हणून चॅनलच्या माध्यमातून जवळजवळ पाचवी वेळ आमची मुलाखत द्यायची, तरी पण ह्या कुठलीही दखल घेतली जात नाही इथं.
त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे गेले दोन दिवसामध्ये माळखांबी बोरगाव रोड जो आहे तर ह्या नॅशनल हायवेवरती तिथं देखील मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत आणि हे जे साईडचे सर्व्हिस रोड आहे ते देखील अरुंद आहेत.
तर राहिलेलं काम हे उर्वरित पूर्ण करावं, अन्यथा हा रस्ता सर्व आम्ही महाळुंग वस्तीच्या वतीनं आम्ही रस्ता हा बंद करतोय. एक नागरिक म्हणून आमची एक कळकळीची मागणी आहे. झालेला मृत्यू हा पाचवी वेळ मृत्यू होती, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि आता ही जी ॲक्सिडेंट झाला आहे हा या रोडचं राहिलेला आहे, आमच्या टू व्हीलर राहिलेला आहे इथलं, त्यामुळे हा ॲक्सिडेंट झालेला आहे.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे इथली कामं रखडलेली आहेत, त्याच्यामुळं नागरिकांमधून तीव्र या ठिकाणी प्रतिसाद उमटत आहेत. इथला टोल नाकासुद्धा सराटीमध्ये ह्या रोडला आहे, तो त्या ठिकाणी चालू आहे.
आठ दिवसामध्ये एक महिन्यामध्ये उर्वरित काम पूर्ण करावं, नसेल आम्ही सर्व ग्रामस्थ म्हणून हा रस्ता आम्ही बंद करतोय.
मोठ्या प्रमाणात इथं वसुली होत आहे, परंतु हा जो रोड जो आहे तो ज्याप्रमाणे इथलं इस्टिमेट आहे त्याप्रमाणे अद्याप तयार झालेला नाही.
माहिती तुम्ही चॅनलच्या माध्यमात कॅमेऱ्याच्या माध्यमात माहिती द्या इथं. काय घडलं?
महा पाठीमागच्या आपण अनेक बातम्या या ठिकाणी चालवलेल्या आहेत.
टू व्हीलरची आणि फोर व्हीलरची झालेली आहे, तर रस्ता अपुरा असल्यामुळं हे असं घडत आहे.
डांगे वस्ती हे जे ठिकाण आहे ते अक्षरशः महाळुंगमधील या रोडवरील मृत्यूचा सापळाच बनलेला आहे.
गेल्या सहा महिन्यापूर्वी माझी आई पण असा रस्ता क्रॉस करत असताना एका फोर व्हीलरने उडवलं होतं.
इथं अनेक प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा इथं तीव्र निषेध केलेला आहे आणि स्थानिक ग्रामस्थांनी जर अशा प्रकारे परत अपघात इथं होत राहिले तर आम्हाला इथल्या स्थानिक लोकांना आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणावरून प्रवास करावा लागतोय.
तर माझं एक निवेदन आहे की आम्ही जिथं राहतोय त्या बाजून विरुद्ध बाजूने गावाकडे जाण्यासाठी आम्हाला जो रोड आहे तो सर्व्हिस रोड अत्यंत कमी आहे, त्यामुळे पुढून गाड्या आलेल्या आम्हाला जायला अडचण येते.
तर वेळीच नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत, इथले संबंधित ठेकेदार आहेत, त्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि अशा प्रकारचे अपघात या ठिकाणी होऊ नयेत तर तशा प्रकारचे इथं प्रयत्न केले पाहिजेत अशी इथल्या ग्रामस्थांमधून, स्थानिकांमधून आणि जे अपघातग्रस्त पीडित आहेत त्यांच्या कुटुंबियांकडून इथं आपल्याला मागणी होताना दिसत आहे.
तर अजून एक आम्हाला याची जास्त अपेक्षित आहे तिथं, तर तेवढं पण आमचं निवेदन सरकारने मान्य करावं तेवढं. काय समस्या आहे? रस्ता नाहीतर लवकर कामं नाही केले तर रस्ता रोको आम्ही करणार आहे आणि उर्वरित कामं लवकरात लवकर करावी की आणि रस्ता थोडासा सर्व्हिस रोड थोडा थोडा आम्हाला रुंदी करून मिळावा, यायला जायला अडचण येत नाही.
महत्त्वाचं म्हणजे दहा तेहतीस नंबर हा जो आहे तो नॅशनल हायवेचा आपत्कालीन नंबर आहे. जर या ठिकाणी कुठं अपघात झाले तर जो सराटीचा टोल नाका आहे तिथला किंवा इकडं संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग आहे तोंडले बोंडले या ठिकाणावरून दोन ॲम्ब्युलन्स देखील आहेत आणि आपला इथून पुढं कुठलाही अपघात झाला असेल या रोडला तर त्यांनी तात्काळ दहा तेहतीस ह्या नंबरवरती संपर्क साधवायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे जखमी लोक झाले आहेत त्यांना तात्काळ ॲम्ब्युलन्सची आणि दवाखान्याची मदत मिळेल असं इथल्या स्थानिकांनी केलं.
आहे थोडं ह्यांनी कोणी सर्व्हिस रोडची किंवा देऊन या ॲक्सिडेंटला काय थोडं किंवा ह्या पुढे कशा प्रकारे आळा घालता येतो ते प्रक्रिया इथे राबवावी.
परंतु हे जे लक्ष्मण रणदिवे आहेत ते जागीच मृत्यू पावलेले आहेत आणि त्यांची कन्या साधारण बारा वर्षाची वैष्णवी जी आहे ती पाठीमागं बसलेली होती आणि तिला तात्काळ इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी मदत केली आणि अकलूजच्या दवाखान्यामध्ये तिला पाठवण्यात आलेले आहे. तिची देखील तब्येत या ठिकाणी सिरियस आहे असं आपल्याला समजतंय. तर अशा प्रकारे हा जो नॅशनल हायवे आहे संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग, तर ह्याच्यामध्ये अपघाताचं सत्र गेले अनेक दिवसापासून या ठिकाणी सुरू आहे. दोन्ही ठिकाणच्या ॲम्ब्युलन्स पलीकडे आपण पाहतोय की ते टोईंग कार आलेले आहे. इकडं नॅशनल हायवेचे कर्मचारी देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी देखील इथं तात्काळ रस्ता रिकामा केलेला आहे. आणि हे आपण परत परत पाहतोय की कशा प्रकारे हे टू व्हीलरची अवस्था आहे. बघा की हँडल पूर्णपणे वाकडा झालेला आहे आणि इथं चक्काचूर जे म्हणतो आपण की इथं हँडलच राहिलं नाही, पाठीमागच्या साईडला तो धडकमधून तो वळलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या गाडीची अवस्था झालेली आहे. आणि ह्याच गाडीवरून हे जे वेळापूरचे गृहस्थ आहेत लक्ष्मण अंबादास रणदिवे ते टेंभुर्णीच्या दिशेने चाललेले होते आणि त्यांची मुलगी देखील पाठीमागं बसलेली होती. आणि हीच ती स्विफ्ट कार आहे. ही पंढरपूरहून पुण्याच्या दिशेने हे कुटुंब यामधलं चाललं होतं. ह्या दोन्ही ज्या आपण एअरबॅग आहेत त्या उघडलेल्या इथं पाहतोय आणि थोड्याच वेळानं अकलूज पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर दोन्ही ठिकाणचे ॲम्ब्युलन्स देखील आलेले आहेत आणि तात्काळ त्यांनी ह्या मार्गावरचे अपघात झालेली जी वाहनं आहेत ती अकलूज पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन जातानाचे हे आपण ताजी लाईव्ह दृश्य पाहतोय. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी the daily life या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काय स्थानिक नागरिक म्हणतात,
महाळुंग डांगे वस्ती या ठिकाणी हे ॲक्सिडेंट घडायची आजची पाचवी वेळ आहे. आम्ही ग्रामस्थ म्हणून चॅनलच्या माध्यमातून जवळजवळ पाचवी वेळ आमच्या ही मुलाखत द्यायची, तरी पण ह्या गोष्टीची दखल घेतली जात नाही. इथं तर राहिलेलं काम हे उर्वरित पूर्ण करावं, अन्यथा हा रस्ता सर्व आम्ही ग्रा- महाळुंग श्रीपूरच्या वतीने आम्ही रस्ता हा बंद करतोय. एक नागरिक म्हणून आमची एक कळकळीची विनंती आहे. झालेला मृत्यू हा पाचवी वेळ मृत्यू इथली प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि येणारा ही जी ॲक्सिडेंट झाला आहे हा या रोड चुकीमुळे राहिलेल्या इथल्या रा- उर्वरित काम जे राहिलेलं आहे इथलं, त्यामुळे हा ॲक्सिडेंट झालेला आहे. आठ दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये उर्वरित काम पूर्ण करावं, नसतं तर आम्ही सर्व ग्रामस्थ म्हणून हा रस्ता आम्ही बंद करतोय. हे माझी तर मी सरांच्या माध्यमात चॅनलच्या माध्यमात माझी प्रतिक्रिया आहे इथं.
काय घडलं इथं,
एक टू व्हीलरची आणि फोर व्हीलरची धडक झालेली आहे. तर अ, रस्ता अपुरा असल्यामुळं हे असं घडत आहे. गेल्या सहा महिन्यापूर्वी माझी आई पण असं रस्ता क्रॉस करत असताना एका फोर व्हीलरनी उडवलं होतं. तर माझं एक अ, निवेदन आहे की आम्ही जिथं राहतोय त्या बाजून विरुद्ध अ, बाजूनी गावाकडे जाण्यासाठी आम्हाला जो रोड आहे तो सर्व्हिस रोड अत्यंत कमी आहे. त्यामुळं पुढून गाड्या आलेल्या अ, आम्हाला जायला अडचण येते. तर अजून ॲक्सिडेंट होण्याची जास्त शक्यता आहे तिथं. तर तेवढं पण आमचं निवेदन सरकारने मान्य करावं. तेवढं
काय केलं पाहिजे इथं?
रस्ता अ, नाहीतर अ, लवकर कामं नाही केले तर रस्ता रोको आम्ही करणार आहे. आणि उर्वरित कामं लवकरात लवकर करावी ती आणि रस्ता थोडासा सर्व्हिस रोड थोडा थोडा आम्हाला रुंदी करून मिळावा. यायला जायला अडचण येत आहे.
ही पाचवी घटना असेल काय, थोडं ह्यांनी कोणी जे सर्व्हिस रोड आहे किंवा एन एचवाल्याने थोडं याच्याकडे लक्ष देऊन ह्या गोष्टींना काय थोडं स्पीड ब्रेकर करता येत असतील तर करावं, किंवा ह्या गोष्टींना कशा प्रकारे आळा घालता येतो ते प्रक्रिया इथे राबवावी, एवढीच अपेक्षा आहे, बाकीचं नाही आहे.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या the daily life या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ताज्या बातम्या पाहण्यासाठी the daily life YouTube channel. धन्यवाद.